आशिषजी फुटाणे, जीवनजी मुंगले, कुणालजी धबाले, प्रफुलजी ढबाले, रवींद्रजी वैद्य, दीपकजी बेले, नितीनजी धोटे, ज्यांचे नाव सुटले असेल त्यांनी क्षमा करा. माझी चूक नाही, माझ्या पीएची चूक आहे, राहिले असेल तर. एकोणीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी धनुष्यबाणवर मतदान करून मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याकरता, विकसित भारताकरता आपण सर्वांनी या महायज्ञामध्ये आपली मतदानाची आहुती द्यावी अशी विनंती करण्याकरता मी आलो आहे. बंधू भगिनींनो, मी निमंत्रणही द्यायला आलो आहे तुम्हा सर्वांना. निमंत्रण असं आहे की आपले विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी दहा तारखेला चार वाजता दहा तारखेला चार वाजता मोदीजी आपल्या सर्वांना भेटण्याकरता कन्हानला येत आहे, कामठी कन्हानला. मी राज्याचा अध्यक्ष म्हणून, पक्षाचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला निमंत्रण द्यायला आलो आहे. विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी, ज्यांचं विश्व वाट बघतं, जगातले सारे देश वाट बघतात, ते नेते ज्यांना आपण धनुष्यबाणावर मत देणार आहोत, मोदीजी दहा तारखेला चार वाजता रामटेकला कन्हानला येणार आहे. मी तुम्हाला निमंत्रण द्यायला आलो आहे. आता मी या तालुक्याचा जवाई म्हणून निमंत्रण द्यायला आलो आहे. तुम्ही सर्व लोक आपापल्या सोबत वीस वीस लोक घेऊन मोदीजीला भेटण्याकरता येणार आहे का? मोदीजीला भेटण्याकरता कोण कोण येणार आहे? हातवर करा जरा. जरा एवढंच येणार आहे? जर तिकडं मागे, तिकडले वरचे, इकडले भाऊ तुम्ही, इकडले मागचे, तिकडले हिंदुस्तान ॲग्रो, सोनी तुम्ही येणार, नवमी तुम्ही येणार. मोदीजींना भेटण्याकरता यायचं. प्रत्येकाने दहा दहा.
पण गावागावामध्ये एक पाव जटाव आणि गरिबी हटावचे दुकान लागले. काँग्रेस पार्टीच्या काळामध्ये पंचावन्न वर्षानंतर दारूचे दुकान मात्र एकोणीसशे पासष्ट पासून सत्तर पर्यंत उघडले. मोदीजीला धनुष्यबाणला एक मत दिलं. मी काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याला या धनुष्यबाणला मत दिल्यावर पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या रेषेतून बाहेर काढण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. कुणाला आकडा पाहिजे असेल तर मी राज्याचा आकडा द्यायला तयार. बंधू भगिनींनो, काँग्रेसच्या काळामध्ये पंचावन्न वर्ष आपण मतं दिले, पंजाला मतं दिले. या देशामध्ये छत्तीस मोठे घोटाळे झाले. ते राजीव गांधींनी म्हटलं होतं पंच्याऐंशी पैसे गायब होतात. पूर्ण घोटाळ्याचा अंदाज जर सुबोध मोहिते साहेबाला खासदार होते त्यांना माहिती आहे. छत्तीस मोठे घोटाळे काँग्रेस पार्टीने केले. काँग्रेस पार्टीने छत्तीस घोटाळे केले. आणि आकडा लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला तोंडाच्या वाफा फेकणारे नेते येतील या चौकामध्ये, त्यांना विचारा, शहाऐंशी हजार कोटी रुपये पाच रजिस्टर लिहिले तरी झिरो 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 नाही गाठता येणार. एवढे शहाऐंशी हजार कोटी रुपये गरीब माणसाचे काँग्रेसच्या नेत्यांनी भ्रष्टाचार केला. पण मोदीजीला धनुष्यबाणला एक मत दिलं, दहा वर्षामध्ये एकही घोटाळ्याचा आरोप माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीवर कुणी करू शकला नाही, कोणी करू शकत नाही. बंधूंनो, एक मत आपण धनुष्यबाणला दिलं. बघा, काँग्रेसला पंचावन्न वर्ष मत दिले, कधी किडनी, लिव्हर, हार्ट, कॅन्सर बिमार झाला तर माणूस मरून जायचा.
पण कोणी वाली नव्हता. एक मत धनुष्यबाणला दिलं. आज बघा, मी आई महालक्ष्मी जगदंबेला प्रार्थना करतो, कोणाला किडनी, लिव्हर, हार्ट, कॅन्सरची बिमारी होऊ नये. पण बिमार झाला तर काय करायचं? त्या गरीब माणसाने मरायचं का? नाही. मोदीजींनी ठरवलं आता पाच लाख रुपयाचं आयुष्यमान भारतचं कार्ड तुमच्या खिशामध्ये आहे. गरीब माणसाला बिमार झाला तर पाच लाख रुपयाचं कार्ड तुमच्या खिशामध्ये आहे. तुमच्या जीवनाचं रक्षण, विमा काढण्याचं काम एका धनुष्यबाणच्या मताने केलं. बंधू भगिनींनो, आज बघा पंचावन्न वर्ष महिलांचे मतं घेतले, पण त्यांनी कधी विचार नाही केला. एकशे चाळीस कोटी देश, एकशे चाळीस कोटी जनतेचा भारत, सत्तर कोटी माझी महिला शक्ती, महिला भगिनी, नारी शक्ती यांचा विचार कधी केला नाही की एकशे चाळीस कोटी या देशाची लोकसंख्या असलेला भारत आणि या भारतामध्ये ज्या ज्या संसदेमधनं खासदार सुबोध मोहिते त्या ठिकाणी होते, या ठिकाणी कृपाल तुमाने होते, त्या संसदेमधून तुमच्या जीवाचं रक्षण, तुमच्या मालमत्तेचं रक्षण, देशाच्या सीमेचं रक्षण, पाकिस्तानकडनं रक्षण, चायनाकडनं रक्षण, या देशाचं रक्षण करण्याची संसद, या देशाचं रक्षण करणारं सरकार, त्या सरकारमध्ये कधीही नारी शक्तीला काँग्रेस पार्टीने रिझर्वेशन दिलं नाही. पण आज बघा, मोदीजींनी नवीन संसद भवन त्या ठिकाणी निर्माण केलं. नवीन संसद भवन निर्माण केल्यावर पहिला कायदा काही केला असेल तर मोहितेजी, पुढच्या वेळी आपल्याला सर्वांना खाली बसा लागणार आहे. आता यानंतर या देशाच्या संसदेमध्ये एकशे ब्याण्णव महिला खासदार रिझर्व्ह राहणार आहे, एकशे ब्याण्णव महिला खासदार राहणार आहे. आणि चरण ठाकूरजी, मलाही काळजी नाही, चिंता करू नका, मी आता पंधरा वर्ष झाले आमदार आहे कामठीमध्ये. बंधू भगिनींनो, आता चौदा कोटी महाराष्ट्राच्या जनतेच्या विकासाकरता दीपकजी एकशे तेरा महिला आमदार राहणार, एकशे तेरा महिला आमदार राहणार आहे. चौदा कोटी जनतेकरता एकशे तेरा महिला आमदार, एकशे ब्याण्णव महिला खासदार. कुणीतरी महिला बहीण जाईल त्या ठिकाणी खासदार बनेल आणि या आपल्या महिलाच्या कल्याणाकरता काम करेल. मोदीजींनी नारी शक्ती वंदनाचा कायदा केला. जन्मभर आयुष्यभर पंजाला मतं दिले, कधी हा विचार नाही केला, पण मोदीजीला धनुष्यबाणला मतं दिले. मोदीजींनी सात कोटी चौदा लाख लोकांना इज्जत घर दिलं. माझ्या बहिणी शौचालयात जात असताना रस्त्यावर बसायच्या, पण मोदीजींनी सात कोटी चौदा लाख लोकांना, या महाराष्ट्राच्या एक कोटी लोकांना, त्यांच्या महिला भगिनींना इज्जत घर दिलं, शौचालय दिलं. कधी कुठल्या प्रधानमंत्र्याला वाटलं नाही. बंधू भगिनींनो, एक मत आपण दिलं. आज मला मुस्लिम समाजाच्या अलिबागला महिला भेटल्या, त्या मुस्लिम समाजाच्या महिला दीडशे महिला जमा झाल्या. मी त्या ठिकाणी माझा काही ओळख नाही, पाळख नाही, त्या महिलांनी माझी गाडी अडवली. मला वाटलं त्या मुस्लिम महिला सर्व बुरखा घालून होत्या. मी विचार केला कशाला भेटणार आहे, पण मला वाटलं महिला थांबवला मला, तर मी गाडी थांबवली. मी त्यांच्याकडे गेलो.
ताई, काय झालं? तुम्ही हमसे आपको बात करनी है. अलिबागला हमको आपसे बात करनी है. रमजान आहे परवा, पवित्र महिना सुरू आहे. त्या महिलांनी मला आड थांबवलं आणि एक निवेदन दिलं. काय म्हटलं होतं निवेदनात? त्या महिला अशा निवेदन दिलं की हे पत्र तुम्ही पक्षाचे अध्यक्ष आहात, तुम्ही महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे, हे पत्र मोदीजीला पाठवा. त्यांनी त्या पत्रात लिहिलं होतं, आम्ही माननीय प्रधानमंत्री मोदीजीचे परिवर्तन करण्याचं काम मोदीजींनी केलं. तीन तलाक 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 म्हणता बरोबर आमची आम्हाला सोडचिठ्ठी मिळायची. आता मोदीजींनी आमच्याकरता तीन केलं, मला पत्र दिलं, एक धनुष्यबाण. मग खरं तर या ठिकाणी मला खूप सांगत आहे, पण या ठिकाणी जास्त वेळ नाही. मी परवा डॉक्टर साहेब नंदुरबारला गेलो होतो मागच्या तीन महिन्यापूर्वी. नंदुरबारमध्ये सुरतच्या बॉर्डरवर धडगाव नावाचं गाव आहे. त्या धडगाव तालुक्यामध्ये गेलो असता एक अठरा वर्षाचा आदिवासी पोरगा भेटला. त्या आदिवासी पोराला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे? मला वाटला ह्या कमळाचा दुपट्टा पाहून तो म्हटला मोदीला मतदान करणार आहे. मी त्याला विचारलं, हा कमळाचा दुपट्टा पाहून तू म्हणतोय की मोदीजीला मतदान करणार आहे? त्यांनी सांगितलं, काका नाही, हा दुपट्टा तर सन्मानाचा आहे, हा मोदींचा दुपट्टा आहे. पण मी त्याला विचारलं, तू कशामुळे मत करणार आहे मोदीजींना? तो सांगितलं, मी माझ्या डोळ्यांनी स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा काश्मीरच्या लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकताना बघितला आहे, तिरंगा झेंडा फडकताना बघितला आहे. या देशात काँग्रेस पार्टीने दोन काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम लावलं काँग्रेस पार्टीने. काय लिहिलं होतं? या देशात काश्मीरमध्ये दोन निशान, दोन विधान, दोन निशान तुम्हाला मान्य आहे का? या देशामध्ये दोन निशान मान्य आहे का तुम्हाला? दोन झेंडे मान्य आहेत का? दोन विधान मान्य आहे का? दोन प्रधान मान्य आहे का? काँग्रेस पार्टीने मताचा फायदा घेऊन या देशाचे दोन तुकडे केले होते.
दाखवणार, मोदींना मतदान करणार आहे. अटकत अटकत बोलली, पण मोदींना मतदान करणार आहे. मी तिला विचारलं, मोदीजीला का मतदान करणार आहे? तिने सांगितलं, मी माझ्या डोळ्यांनी बावीस जानेवारीला भगवान प्रभू रामचंद्राला प्रतिष्ठापित होताना बघितलंय. तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये प्रतिष्ठापित झाले आहे, हे मी बघितलं आहे. माझ्याही पंचवीस पिढ्यांनी बघितलं, विचार केला होता. पाचशे सत्तावीस वर्षापासून अनेक पिढ्यांनी विचार केला, तुमच्या माझ्या परिवाराने विचार केला, तुमच्या माझ्या आजोबा पंजोबांनी विचार केला, अरे कोणीतरी येईल. पण पाचशे सत्तावीस वर्षापूर्वी मीर बाकी नावाच्या सरदारनी पाडलेलं प्रभू रामचंद्राचं मंदिर कोणीतरी बांधकाम करेल, पण कोणी नाही. पंचायत आलं, कोणीच नाही आलं. तुम्ही एक धनुष्यबाणला मत दिलं, मोदीजी आले आणि मोदीजींनी सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं, माझ्या काँग्रेस पार्टीला सवाल आहे, मतं मागतात आहे. यांनी दोन हजार आठ मध्ये नरखेडच्या जनतेला मी सांगू इच्छितो, यांना विचारा, दोन हजार आठ आणि दोन हजार अकरा मध्ये काँग्रेस पार्टीने सुप्रीम कोर्टामध्ये त्यांचा वकील कपिल सिब्बलनी एक अफिडेव्हिट दिलं होतं कोर्टामध्ये की भगवान प्रभू रामचंद्र हे काल्पनिक आहे, राम सेतू काल्पनिक आहे. हे तुम्हाला मान्य आहे का? भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, तुम्हाला मान्य आहे का? कल्पना आहे, मान्य आहे का? बंधू भगिनींनो, काँग्रेस पार्टीने भगवान प्रभू रामचंद्राला काल्पनिक म्हटलंय. ही कल्पना आहे, प्रभू रामचंद्राचं अस्तित्वच नाही आहे. भगवान प्रभू रामचंद्राचं अस्तित्व नाही, काँग्रेस पार्टीने अफिडेव्हिट दिला, लेखी दिलाय. बंधू भगिनींनो, मोदीजी आले, मोदीजींनी सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं की होय, आठ हजार वर्षापूर्वी अवधपुरीमध्ये, अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचा जन्म झाला होता. सुप्रीम कोर्टाला पुरावे दिले, म्हणून बावीस जानेवारीला तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये विराजमान झाले, म्हणूनच रामलल्ला विराजमान झाले. बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी शेतकरी सन्मान योजनेमध्ये सहा हजार रुपये मिळतात. आज खूप सांगतोय मी, त्या ठिकाणी समोर जाणार नाही. मी या ठिकाणी काँग्रेस पार्टीला बंधू भगिनींनो, काँग्रेस पार्टीने असा काळ या देशामध्ये आणला. काँग्रेस पार्टीने तीनदा सोनं गहाण ठेवलं. या देशाचं सोनं गहाण ठेवण्याचं पाप काँग्रेस पार्टीने तीनदा केलं. देशाचं सोनं गहाण ठेवण्याचं पाप काँग्रेस पार्टीने तीनदा केलं. पण माननीय प्रधानमंत्री मोदीजी आले, एक धनुष्यबाणला तुम्ही मत दिलं, एकच मताचं कर्ज दिलं, बघा काय परिवर्तन झालं. ज्या इंग्रजांनी दीडशे वर्ष आपल्यावर राज्य केलं होतं ते इंग्रज पाचव्या नंबरवर होते, आपला भारत अकराव्या क्रमांकावर होता. जेव्हा काँग्रेस पार्टीने सरकार सोडली, मनमोहन सिंग घरी गेले, तेव्हा काँग्रेस पार्टीने देश अकराव्या क्रमांकावर ठेवला होता. पण तुमचं धनुष्यबाणचं एक मत बघा, भारत देश अकराव्या नंबरवरनं पाचव्या नंबरवर आला आणि पाचव्या नंबरचा इंग्रज हा नवव्या नंबरवर गेला. एक धनुष्यबाणचं मत बघा बंधू भगिनींनो, किती महत्वाचं होतं. बंधू भगिनींनो, या ठिकाणी तुम्हाला जे मत द्यायचं आहे, कुणाला तरी मत द्यायचं आहे, कुणाची तरी बटन दाबायची आहे, पण एक मत मोदीजींना आहे, ज्या मोदीजींनी पुढच्या पाच वर्षामध्ये असा भारत देश बनवण्याचा प्रयत्न करणार आहे की तुमच्या आपल्या आईच्या पोटातलं येणारं बाळ आणि आलेलं बाळ जे आहे ते दोन हजार सत्तेचाळीसची वाट बघताय, विकसित भारताची वाट बघताय. असा देश की जगातली तिसरी आर्थिक महासत्ता बनवण्याकरता मोदीजींनी संकल्प केलाय. याकरता तुम्हाला मत मागण्याकरता आलो आहे. बंधू भगिनींनो, मी एवढंच सांगेल की मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतली, मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतली आहे. आणि परवा तर मोदीजींनी सांगितलं, एक कमळाचं एक धनुष्यबाणचं मत मी सांगायचं विसरून गेलो, एक धनुष्यबाणचं मत कोरोनापासून तुम्हा सर्व लोकांना, गरीब माणसाला फ्री रेशन अन्नधान्याच्या दुकानातनं मिळतं. एक धनुष्यबाणचं मत दिलं. आता धनुष्यबाणचं जे मत द्यायचं आहे, ऐंशी कोटी लोकांना धनुष्य ऐंशी कोटी लोकांना रेशनच्या दुकानातनं अन्न मिळालं. महाराष्ट्रातल्या सहा कोटी लोकांना अन्न मिळालं. आणि आता तर नरखेडच्या लोकांना सांगतोय, ज्यांच्या ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, दोन हजार एकोणतीस पर्यंत पाच वर्ष मोदीजींनी रेशनच्या माध्यमातून अन्न देण्याचा निर्णय घेतलेला आहे, रेशनच्या माध्यमातून अन्न देण्याचा निर्णय घेतला आहे. बंधू भगिनींनो, या देशाचं रक्षण करण्याकरता, राष्ट्र कल्याणाकरता हा देश आत्मनिर्भर झाला पाहिजे. आज बघा, तुम्ही नितीनजीला एक मत दिलं नागपूरमध्ये, आज नरखेडमध्ये जाणारा हा नरखेड वरुड रस्ता कुणी केला? नरखेड वरुड रस्ता, काटोल नरखेड वरुड रस्ता कुणी केला? एक धनुष्यबाणचं मत, एक धनुष्यबाणचं मत तुम्ही दिलं आणि नितीनजी मंत्री झाले, एक नितीनजी मंत्री झाले, हा धनुष्यबाणचं मत मिळालं आणि हा रस्ता झाला. बंधू भगिनी, एक मत तुम्ही दिलं, पालकमंत्री पांदन योजना आली. एक मत तुम्ही दिलं, माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता पालकमंत्री झाला. नागपूर जिल्ह्याला फक्त दोनशे वीस कोटी रुपये मिळायचे. मी पालकमंत्री झाल्यावर सातशे अठ्याहत्तर कोटी प्रतिवर्ष देण्याचं काम सरकारकडनं झालं. आणि आता चिंता करू नका, देवेंद्रजी पालकमंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री पालकमंत्री आहेत, मोहितेजी या वर्षी तर साडेबाराशे कोटी रुपये नागपूर जिल्ह्याला भेटलेले आहेत. मी चरण ठाकूर आणि मनोज कोरडे, क्षीरसागरजी, आपल्या सर्वांना रेवतकरजी विनंती करतो की जून महिन्यामध्ये नरखेड तालुक्याला दीडशे कोटी रुपये द्यायचे आहे. नरखेड तालुक्याला दीडशे कोटी रुपये द्यायचे आहे. एक मत, एक मत कर्ज म्हणून आम्ही घेतलं आहे आणि एक मत दान म्हणून पडून गेलेले आहे. मताचं दान म्हणून पडून जाणारे काँग्रेसवाले आहेत, पण धनुष्यबाण हे मताचं कर्ज घेऊन इमानदारीनं काम करून व्याजासहित परत करण्याचं काम धनुष्यबाणचं मत करणार आहे. आणि मग तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. सतरा तारखेला रामनवमी आहे. सतरा तारखेला माझी महिला भगिनीला विनंती आहे, सतरा तारखेला रामनवमी करा. बावीस जानेवारीचा दिवस पुन्हा आपल्या समोर आहे. तो दिवस आठवा, जेव्हा प्रभू रामचंद्राचा त्या ठिकाणी पडदा उघडला, राम भगवानाचं दर्शन झालं. आणि एकोणीस तारखेला काय आहे? काय एकोणीस तारखेला? काय एकोणीस तारखेला? जरा जोरात सांगा. नरखेड शहर जरा जोरात सांगा, एकोणीस तारखेला काय? मतदानाचा महायज्ञ आहे. मोदीजींनी महायज्ञ सुरू केलेला आहे मतदानाचा. निवडणूक आहे आणि मशीनवर काय? मशीनवर काय? धनुष्यबाण कुणाच्या हाती होतं? धनुष्यबाण कुणाच्या हाती होतं? जोरात जरा मागते काय करते पांढरेवाले? धनुष्यबाण कुणाच्या हाती होतं? आणि धनुष्यबाण उचलून रामाने काय केलं होतं? धनुष्यबाण उचलून रामाने काय केलं होतं? कुणाचा अंत केला होता? आता तुमची जबाबदारी आहे, एकोणीस तारखेला धनुष्यबाणची बटन पकडून काँग्रेस रूपी रावणाचा अंत करण्याची जबाबदारी तुमची आहे, तुमची नरखेडकराची आहे. असा करंट लावा बटनला. किती व्होल्टचा करंट लावा नरखेडचे लोक? किती व्होल्टचा? किती व्होल्ट? चारशे चारशे चाळीसचा करंट लागल्यावर माणसाचं काय होतं? काय होतं? राख. अशी बटन दाबा, काँग्रेस पार्टीची राखच झाली पाहिजे. ही काँग्रेस पार्टी देशामध्ये एक रावणासारखी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विचारणार आहे, ज्या मोदीजींनी तुमचं मत घेऊन तुमची इमानदारीने सेवा केली, मोदीजींनी धनुष्यबाणवर मत घेऊन तुम्हा सर्व लोकांना विचार केला, गरीब कल्याणाचा विचार केला, मध्यमवर्गीय कल्याणाचा विचार केला, देश कल्याणाचा विचार केला, देशाला आत्मनिर्भर करण्याचा विचार केला. मी तुम्हाला हात वर करून विचारतो आहे, भारताला जगातला सर्वोत्तम देश करणारा नेता कोण आहे? दोन्ही हात वर करून सांगा भाई.
जगातला सर्वोत्तम देश करण्याची गॅरंटी कोणी घेतली? गरीब कल्याणाची गॅरंटी कोणी घेतली? दोन हजार एकोणतीस पर्यंत अन्न देण्याची गॅरंटी कोणी घेतली? मध्यमवर्गीयाचं कल्याण कोण करणार आहे? नरखेडला एम I D C मध्ये लवकरच मी स्वतः पुढाकार घेतला आहे. मोदीजीच्या नेतृत्वामध्ये, नितीनजीच्या नेतृत्वामध्ये, देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये मेगा टेक्स्टाईल पार्क नरखेडच्या एम I D C मध्ये आणण्याची जबाबदारी आता मी घेतलेली आहे, मी घेतलेली आहे. आणि कापसावर पूर्ण प्रक्रिया, पूर्ण प्रक्रिया पहिल्यापासून कापडापासून कापडा कापसापासून कापडापर्यंत पूर्ण प्रक्रियाची गॅरंटी आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, हे काँग्रेसवाले कन्फ्युजन तयार करतील, हे सांगतील बाबासाहेबाचं संविधान बदलणार आहे, मोदीजी येऊन बाबासाहेबाचं संविधान बदलण्याची गोष्ट सांगतात. अरे मोदीजी बघा, जेव्हा दोन हजार चौदा मध्ये मोहिते साहेब मोदीजी आले तेव्हा पहिला प्रधानमंत्री होता संसदेला नतमस्तक होऊन बाबासाहेबाचं संविधान हातात घेऊन गीता बायबल कुराणपेक्षा संविधान धर्मग्रंथ आहे आणि ह्या संविधानाला हातात घेऊन भारत देश जगातला सर्वोत्तम देश बनण्याची शपथ माननीय मोदीजींनी घेतली आहे. तुम्ही का सांगता संविधान? कुणाच्या बापाची हिंमत आहे संविधान तोडण्याची? काल तर एक सांगितलं दीक्षाभूमी तोडणार आहे. किती किती कलाकार आहेत, मताच्या राजकारणाकरता काय काय बोलतात. कुणाच्या बापाची हिंमत आहे दीक्षाभूमी तोडण्याची? बंधू भगिनींनो, देवेंद्र फडणवीसजींनी दोनशे वीस कोटी रुपये दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरणाकरता दिले, ताजबागच्या सौंदर्यीकरणाकरता एकशे पंच्याहत्तर कोटी दिले, कुराडी महालक्ष्मी करता दिले, धापेवाडा करता दिले, आदिशा करता दिले. आपले धर्म टिकले पाहिजे, प्रत्येकाचा धर्म टिकला पाहिजे, हिंदू असो मुसलमान असो मागासवर्गीय असो, हे धर्म संस्थानं टिकले पाहिजे, त्याचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे, येणाऱ्या पिढीला त्या ठिकाणी नमस्कार घेता आला पाहिजे. हे काम आम्ही करतो आहे. बंधूंनो, हे खोटारडे आहेत आणि म्हणून या ठिकाणी येतील, पोपटासारखे बोलतील, पुन्हा खोटं खोटं सांगतील. मी आता जास्त याच्यात बोलत नाही, पण एवढंच सांगेल, आपण दहा तारखेला ज्या मोदीजींनी आपल्या जीवनाचं कल्याण केलं आहे, आपल्या जीवनामध्ये ज्यांनी परिवर्तन केलं आहे, येणाऱ्या पिढीचं परिवर्तन करणार आहे, मोदीजींना भेटण्याकरता आपण सर्वांनी अकरा तारखेला दहा तारखेला चार वाजता हजर राहावं. मी निमंत्रण देण्याकरता ही सभा आयोजित केलेली आहे. निमंत्रण देण्याकरता या तालुक्याचा जवाई म्हणून आलेला आहो. आपण सर्वांनी मोदीजी करता, विकसित भारताकरता, विकसित भारताचा गॅरंटी करता, देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता, धनुष्यबाणची बटन दाबण्याकरता आपण सर्वांनी धनुष्यबाणला दिलेलं मत मोदीजीला दिलेलं आहे. धनुष्यबाणला दिलेलं मत तुमच्या कल्याणाचं आहे. धनुष्यबाणला दिलेलं मत आपल्या नरखेडच्या कल्याणाकरता, नरखेडच्या विकासाकरता आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या एकोणीस तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि एवढंच नाही, मला आता चरण टाकून सांगितलं, मला तुमच्यावर विश्वास आहे नरखेड काटोलवर.
मागच्या वेळी तुम्ही चांगली लीड दिली, मोदीजी प्रधानमंत्री झाले. यावेळी मला विश्वास आहे पन्नास हजाराच्या वर काटोल विधानसभेतनं जास्त मतं मोदीजीला देऊन आपण मोदीजीला प्रधानमंत्री करण्याकरता ताकदीने काम करा. चरण ठाकूरजी एक विसरलो, आता मोदीजीकडे मी पाठवणार आहे राज्याचा अध्यक्ष म्हणून. नितीनजीकडनं गेला आहे, नितीनजीकडनं केलं, देवेंद्रजीकडनं केलं, माझ्याकडनं केलं, दिल्लीमध्ये पोहोचला आहे. थोडा उशीर झाला, क्षमा करा, पण मी म्हटलं आहे अमरावतीपासून तर पांढुर्णाला जोडणारा नरखेडचा मधला रस्ता सुद्धा मोदी सरकारकडनं करून देण्याची जबाबदारी माझी आहे. तुम्ही धनुष्यबाणला मतदान करा. पुढच्या काळामध्ये जसा नरखेड काटोल वरबूट मोर्शी झाला तसा त्या ठिकाणी कारंजा ते पांढुर्णा हा रस्ता आपण केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच अभिवचन मी आपल्याला देतो. आणि एकोणीस तारखेला आपण सर्वांनी धनुष्यबाण मतदान करावं अशी विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
हर हर मोदी, हर हर मोदी.
जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की वंदे वंदे. भारत साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा.